Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
संपूर्ण इंदापूर तालुका बंद करून आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर झालेल्या चप्पलफेक, दगडफेकीचा निषेध म्हणून इंदापूर तालुका बंद ठेवून त्याचा निषेध नोंदवला. आणि आज या ठिकाणी संपूर्ण ओबीसी समाजाच्या वतीनं रविवारी दिनांक अ, किती सतरा ना सतरा तारखेला इंदापूर येथे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली भव्य असं मोर्चाचं आयोजन या इंदापूर शहरातील अ, तालुक्यातील ओबीसी बांधवांच्या वतीनं केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये असणारी गावबंदी ही उठवली पाहिजे आणि जी काही गावबंदी आहे ते उठवण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी तात्काळ काढावेत ही आमची मागणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लोकशाही आणली आणि लोकशाहीच्या माध्यमातून सर्व दलित, ओबीसी आणि भटक्यांना जी गावबंदी होती ती बाबासाहेब आंबेडकरांनी उठवली. म्हणून बाबासाहेबांचं संविधान हे सर्वश्रेष्ठ मानून आम्ही सर्वजण ही गावबंदी उठवण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये लढा उभा करलाय आणि तो रविवारी इंदापूर तालुक्यामध्ये भव्य मोर्चाच्या माध्यमातून आम्ही पुढं करतोय.
आज तुम्ही गाव बंद केलं होतं, इंदापूर शहरासह तालुका बंद केला, सुरू करण्यात येणार आहे का थांबणार आहे? आजच्या पुढच्या आंदोलनाची दिशा काय?
नाही, या बंदला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे, नागरिकांनी प्रतिसाद दिला आणि बंदमध्ये सर्वजण सहभागी झालेले आहेत. व्यापाऱ्यांचं आणि नागरिकांचं सर्वांचं सुद्धा समर्थन, हे जी दुर्घटना घडली त्या घटनेला आणि पडळकर साहेबांना समर्थन दिलेलं.
आता बंद मागे घेतलाय का तुम्ही इंदापूर शहर आणि तालुक्यात?
नाही नाही बंद मागे घ्यायचा प्रश्नच नाही.
मग काय?
बंद मागे घ्यायचा काय प्रश्न? आज संपूर्ण शहर कडकडीत बंद आहे,
दिवसभर चालेल का हा बंद?
तालुका बंद पूर्ण.
तुमची आज बैठक झाली, काय नेमकं बैठकीत ठरलं आणि पुढची आंदोलनाची दिशा काय?
बैठकीमध्ये रविवारी इंदापूरमध्ये ओबीसी समाजाचा तहसील कार्यालयावरती भव्य मोर्चा महाराष्ट्रातील गावबंदी उठली पाहिजे यासाठी आम्ही पुकारलेला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.